आजपर्यंत तुम्ही बऱ्याच प्रकारची चिक्की बनवली असेल किंवा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची जगावेगळी चिक्की कधीच बनवली नसणार. आज आपण तयार करतोय फ्राईंग पॅनमध्ये चिक्की. ऐकून आश्चर्य वाटलं असेल. चिक्की बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत व त्याचे साल काढून घेतलेले आहेत. फ्राईंग पॅनमध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. दोन ते अडीच चमचे साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये एक चमचा पाणी घालून अशा पद्धतीने साखर वितळवून घ्यायची आहे. कॅरेमल सिरप तयार झालं पाहिजे व चिमूटभर मीठ घातलेलं आहे. संपूर्ण एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता साखरेचा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले, टरफले काढून घेतलेले ते घालायचे आहेत. मिक्स करायचं आहे व एका प्लेटमध्ये चिक्कीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. प्लेटला काहीही लावलेलं नाही, तूप किंवा तेल लावलेलं नाही. पूर्णपणे चिक्की थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपोआपच ती डिमोल्ड होते अशा पद्धतीने. अत्यंत सोपी पद्धत आहे, लगेचच तुम्ही तयार करून खाऊ शकता. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.